मित्र हो, नमस्कार. जगातील सर्व पत्नींचा गौरव करणारी आदरणीय व्यंकटेश कल्याणकर यांची हृदयस्पर्शी रचना पत्नी म्हणजे. अभिवाचन Umesh Shinde. प्रेम, त्याग आणि परोपकाराचं दुसरं नाव म्हणजे पत्नी. प्रेम, त्याग आणि परोपकाराचं दुसरं नाव म्हणजे पत्नी. स्वतःचं अस्तित्व विसरून साखर जशी पाण्यात विरघळते ना, अगदी तशीच सासरी विरघळून सासर गोड करणारी साखर म्हणजे पत्नी. कौतुक आणि कृतज्ञतेच्या गावी जाण्याचं स्वप्नही न पाहता आजन्म यंत्रवत विनामूल्य सेवा देणारी महात्यागी म्हणजे पत्नी. पदरी पडलेल्या आणि नंतर बदललेल्या पतिरूपी प्रियकराला जसा आहे तसा स्वीकारून त्याच्या कुशीतच आपलं अस्तित्व शोधणारी प्रेमळ प्रेयसी म्हणजे पत्नी. स्वतःच्या जीवातून नवा जीव घडविणारी विश्वनिर्माती म्हणजे पत्नी. उंबरठ्याबाहेर पडल्यावर वेदना पिऊन सासरची गोडवे गाणारी थोर स्त्री म्हणजे पत्नी. माहेरी गेल्यावर कायम सासरची ओढ असणारी माहेरची लेक म्हणजे पत्नी. आणि सगळं संपून अनंताच्या प्रवासाला निघतानाही सासरकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता माहेरची साडी नेसून स्वर्गस्थ होणारा देह म्हणजे पत्नी. धन्यवाद.